Hi, my name is Tanmay Pawar. मी आज तुम्हाला गणित सोडून दाखवणार आहे. 2 plus 3, 2 plus 3, 2 plus 3, 2 plus 3. 1, 2, 1, 2, 3.
मी तुला एक विचारते, इथं 2 आहे म्हणून इथं 2 ठेवले का तू? आ, आणि इथं 3 म्हणून इथं 3 ठेवले का? हां, आणि आता कर पुढं कसं करायचं तुला?
1, 2, 3, 4, 5.
उत्तर काय आलं?
5.
हा, लिही. शाबास.
5.
पुढचं गणित कर.
2 plus 2, 2 plus 2, 2 plus 2. 1, 2, 1, 2.
इथं 2 आणि इथं 2 आहे म्हणून तू 2 2च ठेवले का? हां, आता कसं करणार आहे?
1, 2, 3, 4.
उत्तर काय आलं?
4.
शाबाश.
4. धन्यवाद.